नमस्कार, चला आज व्हिडिओ थोडा काहीतरी वेगळा असणार आहे. तर तुम्हाला दिसतच असेल मा भगवती मॅचिंग सेंटर. तर इथे सर्व प्रकारचे ब्लाऊज, अस्तर, पेटीकोट, परकर, सिल्की, कॉटन, रुमाल, बरंच काही सगळं म्हटलं तरी चालेल. ॲड्रेस तुम्हाला दिसतच असेल, नोट करून घ्या. पत्ता, गाळा तर मी काय एवढं पाठ केले नाही, तर तुम्ही व्हिडिओ एकदम स्लो आहे तर घेऊ शकता. आमच्या खूप जवळ आहे आणि मी 10 वर्षापासून, 10 जास्तच म्हटलं तरी चालेल, यांच्या दुकानाशिवाय मी कधीच कुठं अजून एकही अस्तर आणलेला नाही. तर माझ्याकडे पैसे असो नसो, माझी मुलं जावो, आमचे हे गेले तरीसुद्धा ते काका जे पाहिजे ते बरोबर व्यवस्थित देतातच. तर चला मग आता दुकानात काय काय भेटतं मी तुम्हाला थोडक्यात दाखवते, कारण आमच्या दादानी केला आहे व्हिडिओ, खूप घाईमध्ये छोटासाच व्हिडिओ केला आहे, तर मी स्लो करून तुम्हाला दाखवत आहे बघा. तर इथे अस्तर तर सगळेच भेटतात, कलरफुल भरपूर, आणि म्हणजे आपले काटापदराच्या साड्या लग्नातल्या, ब्लाऊज छोटा होतो, माप आपला बसत नाही, तर सगळे प्रकारचे तुम्हाला ब्लाऊज इथे भेटून जातील मॅचिंगमध्ये. आणि सिल्की जसे पाहिजे, सॅटनचा परकर असतो, गाऊन असतात, सिल्की, परत तुम्हाला सांगू 2x2, असे बरेच काही नावं आहेत, मला काही एवढे जास्त सांगता येणार नाही. बघा तुम्ही बघू शकताय, हे बघा, कारण मी जास्त करून अस्तरच घेते, कारण तुम्ही म्हणाल की तुम्हाला माहिती पाहिजे. तर ब्लाऊज पीस तर कस्टमरच आणून देतात, फक्त मी अस्तर वगैरे घेते, तर धागा, सुई इत्यादी बाकीचं साहित्य घेते. तर हे बघा, एवढे प्रकारचे तुम्हाला ब्लाऊज भेटून जातील. दिसताय का किती भरपूर क्वांटिटी आहे त्यांच्याकडे. वरती माळ्यावरती पण त्यांनी ठेवलेले आहे स्टोअररूममध्ये. तर हर एक कलरचा आहे, तरीसुद्धा कधी कधी भेटत नाही, पण शक्यतो भेटतोच, असं कधी भेटत नाही असं होत नाही. तर हे आहे नवीन पनवेलमध्येच मा भगवती म्हणून. तर कुणीही गणेश मार्केटच्या तिथं सांगितल्यावर कुणीही तुम्हाला हे ॲड्रेस सांगू शकतं. तर आता त्यांचे 2 दुकानं झाले आहेत, एक 5 मिनिटाच्या, 5 मिनटं पण नाही, 2 मिनिटाच्या अंतरावर आता दुसरं पण दुकान त्यांनी म्हणजे ओपन केलं आहे. तर झाले 5-6 महिने. तर खूप छान आहे त्यांचं सगळं देणं करणं आणि एकदम चोख आहे, कधी कमी नाही जास्त नाही, कुणी जा कसंही सांगा व्यवस्थित. तर मला तर ह्या काकांनी एवढी मदत केली आहे की मी शब्दात तर सांगूच शकत नाही. तर 2015मध्ये मला प्रॉब्लेम झाला होता, सगळ्यांनाच माहिती आहे. तर कधी मी 1 रुपया पण घेऊन नाही गेली, डायरेक्ट घ्यायचे अस्तर आणि लिहून ठेवायचं. लिहून लिहून किती उदारी व्हायची, कारण आमच्या ह्यांच्या पायाचा प्रॉब्लेम झाला होता तेव्हा मला काकांनी कधीही पैसे मागितले नाही, कधी तू घेऊन आलीस का, जेव्हा कस्टमर देतील तेव्हा थोडेसे द्यायचं.
अर्धे पैसे द्यायचं, अर्धी उधारी ठेवायची, असं करून मी खरंच त्यांचे धन्यवाद मानते. ह्या व्हिडिओद्वारे मला थोडं तरी काहीतरी बोलता आलं त्यांच्याबद्दल. आणि शाळेपासून खूप जवळ होतं, मुलांना शाळेत घ्यायचं आणि इकडे येऊन अस्तर घ्यायचं, ही दोन्ही कामं मी एकत्रच करत होती इतके दिवस. आणि समजा कधी मी पर्स पाकिट नेलं नसेल, पैसे नसतील, तर असं मला कधी वाटलं नाही की मी पैसे नाही नेले कसं जाऊ, कारण बिना संकोच यांनी मला कधीही नाही म्हटलेलं नाही. तर बघा अस्तर किती प्रकारचे. वरती गेला होता आमचा दादा व्हिडिओ करायला, पण वरती लाईट नव्हती, त्यामुळे पूर्ण काळोख आलेला आहे, तर दिसणार नाही. मी त्याला खाली बोलवून घेतलं मग नंतर. तर मग बघा आता हे ब्लाऊज पीस किती प्रकारचे आहेत. तुम्हाला कॉटन आहेत, सिल्की आहेत, कोणी ड्रेस पीससुद्धा शिवतं याच्यापासून, हर एक कलरमध्ये अवेलेबल आहे. बघा दिसत आहेत ना. तर एकदा माझा मुलगा शाळेतून पडला होता, डोळ्याच्या ठिकाणी त्याला लागलं होतं आणि मी पर्सच नेली नव्हती किंवा नव्हते माझ्याकडे पैसे. तर मी आता डायरेक्ट दवाखान्यात नेऊन मग घरी आणायचं ना, मी डायरेक्ट गेली. काका बघा हा सार्थक पडला आहे, त्यांनी बिना संकोच 500 रुपयाची नोट काढली, बोलले दवाखान्यात ने, रिक्षाने घरी जा आणि त्याच्याकडे लक्ष दे. खरंच एवढ्या दुनियेमध्ये आपण म्हणतो मी जेवढी रिश्ते नाते जेवढे मनाने तयार केले आहेत ना, खरेच ते रिश्ते मला आजपर्यंत कुठलंच असं नातं मी जोडलेलं मला साथ दिलं नाही, असं कधीच झालं नाही. तर ह्यांचं घर कुठं आहे, माझं घर कुठं आहे आम्हाला काहीच माहिती नाही, पण विश्वास एवढा मोठा आहे की मी सांगू शकत नाही. तर बघा ब्लाऊज पीसची क्वांटिटी किती आहे, भरपूर प्रकारचे ब्लाऊज आहेत, 2 दुकानं आहेत, तर तुम्ही बघून घ्या. प्लेन म्हणू नका, वर्क म्हणू नका, चिकनचा, सॅटनचा, काटापदराचा, वर्कवाला, नेटचा कपडासुद्धा आहे. सगळं तुम्हाला इथे एकाच दुकानात भेटून जाईल. आणि बारीक सारीक साहित्य म्हणू नका, कॅनव्हस, बॉटम, स्कार्फ, रुमाल, कैची, बॉबिन केस सर्व काही भेटून जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.